नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठमोळा ट्रेडर या यूट्यूब चॅनलवर. तुमचं कधी असं झालं आहे का, तुम्ही ट्रेड अगदी बरोबर ओळखलात, पुरेसा कॅपिटल देखील लावलेला आहे आणि ट्रेडही तुमच्या मर्जीनुसार चालत आहे, पण म्हणावा तितका नफा भेटत नाही किंवा तुमचा ट्रेड बऱ्याच वेळा नफ्यात क्लोज न होता मार्केट रिव्हर्स होते. चला तर मग जाणून घेऊया नक्की रिटेलर्स कोणत्या गोष्टीमुळे इन्स्टिट्यूशनल ट्रेडरपासून मार खातात. त्यापूर्वी अशाच गोष्टी शिकण्यासाठी आणि आपल्या ट्रेडिंगमध्ये सुधार करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या ट्रेडर मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बऱ्याच लोकांच्या बाबतीत काय होतं की ते मार्केटचा ट्रेंड बरोबर ओळखतात, पुरेसे कॅपिटल लावतात पुरेसा कॅपिटल लावतात, योग्य त्या दिशेने ट्रेड पण घेतात, पण तरीही त्यांना अपेक्षित प्रॉफिट मिळत नाही, कारण त्यांचे एंट्री आणि एक्झिट टायमिंग चुकलेलं असतं. एंट्री आणि एक्झिट ह्यांच्या टाईमवरून ठरतं की तुम्ही ट्रेड प्रॉफिटमध्ये क्लोज करणार की लॉस घेऊन बाहेर पडणार. आणि ही एकच गोष्ट रिटेलर्सला इन्स्टिट्यूशनल ट्रेडरपासून वेगळं बनवते. चार्ट ॲनालिसिस करून खूप सारे मित्रमैत्रीण योग्य मार्केटचा ट्रेंड ओळखतात, पण कोणताही ट्रेड घेण्या अगोदर त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग माहीत पाहिजेत. नाहीतर अभिमन्यूसारखे ट्रेडिंगच्या काळात चक्रव्यूहात तर उतरतात, कामगिरी पण करतात, पण फार काळ टिकत नाहीत, ज्यामुळे खूप मोठा लॉस घेऊन रिटेलर्सना आपले डीमॅट अकाउंट मोकळे करून बाहेर पडावं लागतं किंवा ट्रेडिंग सोडून द्यावं लागतं. तुम्ही जर रिस्क रिवॉर्डला आपला मित्र बनवला नाही तर तुम्ही कधीच प्रॉफिटमध्ये राहत नाही. आणि रिस्क रिवॉर्डला जर मित्र बनवायचं असेल तर काय करायचं, याचं एकच उत्तर आहे की तुम्हाला तुमची एंट्री ऑप्टिमल पॉईंटला केली पाहिजे. यासाठी I C T ट्रेडिंगमध्ये ओ टी ई नावाचा एक कन्सेप्ट आहे. ओ टी ई म्हणजे काय, तर ओ टी ई म्हणजे ऑप्टिमल ट्रेड एंट्री. यामध्ये आपण एंट्री, स्टॉप लॉस आणि टार्गेट ह्या गोष्टी योग्य पद्धतीने सेट करतो. म्हणजेच तुम्हाला एंट्री करण्याच्या अगोदर तुम्ही कुठून आणि कसे बाहेर पडणार याची प्लॅनिंग झालेली असते. त्यामुळे होतं काय, एकतर तुम्ही टार्गेट घेऊन बाहेर पडता किंवा आपल्या जिवारी लागणार नाही इतका लॉस करून बाहेर पडता. मार्केटची फी म्हणून आपण सगळे मार्केटला पैसे द्यायला तयार असतोच, पण मार्केटची फी देण्याच्या नादात आपले डीमॅट मोकळं नाही झालं पाहिजे याची काळजी आपणच घेतली पाहिजे. त्यामुळे रिस्क रिवॉर्ड रेशोने आपल्यासाठी काम केले पाहिजे. जर तो आपल्यासाठी काम करत नसेल तर आपण मार्केटमध्ये टिकू शकत नाही. आता ऑप्टिमल ट्रेड एंट्री म्हणजे काय, तर एक असा पॉईंट जिथून तुम्हाला बेस्ट एवर प्रॉफिट मिळतो किंवा ट्रेड जर तुमच्या अपेक्षित दिशेने गेला नाही तर तुम्ही सुरक्षित बाहेर पडू शकता. पण हा ऑप्टिमल ट्रेड पॉईंट ओळखायचा कसा आणि कोणते टूल्स वापरायचे आणि त्यांची सेटिंग काय? ऑप्टिमल ट्रेड एंट्री म्हणजे काय हे तर आपण पाहिले. कशी ओळखायची, तर त्यासाठी आपण फिबोनाची नावाचं टूल वापरतो. या फिबोनाची सेटिंग्स आणि टूल्स मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तत्पूर्वी आपण ऑप्टिमल ट्रेड एंट्रीचे फायदे बघणार आहोत. ऑप्टिमल ट्रेड एंट्रीमध्ये तुम्हाला हायर रिस्क रिवॉर्ड भेटतात, ज्यामुळे तुमची एंट्री, एस एल आणि टार्गेट अगोदरच फिक्स होतात. तुम्ही ट्रेडमध्ये एंगेज होण्याच्या अगोदर तुमचे ट्रेडमधून बाहेर पडण्याचे मार्ग ठरलेले असतात. आता ऑप्टिमल ट्रेड एंट्री कधी वापरायची?
तर सगळ्यात पहिल्यांदा तर ऑप्टिमल ट्रेड एंट्री फक्त तुम्हाला कंटिन्युएशन ट्रेंडमध्ये वापरायचे आहे, पण त्यासाठी तुम्हाला ट्रेंडचं आयडेंटिफिकेशन करणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला ट्रेंड कोणता चालू आहे ते तुम्हाला कळले पाहिजे. त्यानंतर आयडेंटिफाय केलेल्या ट्रेंडमध्ये तुम्हाला नियरेस्ट स्विंग आणि नियरेस्ट लो ओळखून मार्क करायचे आहेत. जेव्हा तुम्ही नियरेस्ट स्विंग आणि नियरेस्ट हाय मार्क करता, त्यामध्ये तुम्ही ओ टी ई मार्क केल्यानंतर तुम्ही इझिली एंट्री, एस एल आणि टार्गेट आयडेंटिफाय करू शकता. ओ टी ई मार्क करण्यासाठी आपण टूल वापरतो ते फिबोनाची. तर फिबोनाची टूल वापरत असताना त्याचे सेटिंग्स काय, त्याचे टाईम फ्रेम आणि एक्झिक्युशन याविषयी आपण पाहणार आहोत. ऑप्टिमल ट्रेड एंट्रीमध्ये वापरले जाणारे टूल्स. ऑप्टिमल ट्रेड एंट्रीमध्ये फिबोनाची वापरली जाते, पण फिबोनाचीचे काही सेटिंग चेंज करावे लागतात, कारण फिबोनाचीचे सेटिंग तुम्हाला वर्स्ट ट्रेडरपासून बेस्ट ट्रेडर बनण्यास मदत करू शकतात. अल्टिमेटली काय तर सेटिंगवर दुनिया कायम आहे. ट्रेडिंग असो किंवा रिलेशनशिप किंवा एखादा गव्हर्नमेंट ऑफिसमधील काम, सेटिंग असेल तर काम इझी होतं. तसंच हे टूल तुम्हाला ट्रेडिंगमध्ये प्रॉफिटेबल बनण्यास हेल्प करेल. फिबोनाचीचे सेटिंग तर मी तुम्हाला चार्टवर दाखवेलच, पण कोणत्या टाईम फ्रेममध्ये वापरायचं आणि एक्झिक्युशन कसं करायचं ते आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही ऑप्टिमल ट्रेड एंट्री कोणत्याही टाईम फ्रेममध्ये वापरू शकता, पण मी सजेस्ट करेन की तुम्हाला की तुम्ही जर डे ट्रेडिंग करणार असेल तर तुम्ही पाच मिनिटावर ट्रेड आयडेंटिफाय करा, पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवर मार्क करा आणि तद त्यानंतर तुम्ही ओ टी ई मार्क करू शकता. आणि जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल तर तुम्हाला डेली किंवा वीकली चार्ट्समध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ओ टी ई मार्क करताना ट्रेंड कंटिन्युएशनमध्येच मार्क करायचे आहे आणि ओ टी ई ट्रेंड कंटिन्युएशनमध्येच ट्रेड घ्यायला मदत करते. ऑप्टिमल ट्रेड एंट्री हे टूल रिट्रेसमेंट बेसवर काम करते, ज्यामुळे तुम्हाला फक्त ट्रेड कंटिन्यू ट्रेंड कंटिन्युएशनमध्ये तुम्हाला एंट्री मिळते आणि तुम्ही त्याला कोणत्याही टाईम फ्रेमवर लावू शकता आणि तुमचा ट्रेड प्लॅन करू शकता. आता ओ टी ई वापरायचे कुठे? बुलिश मार्केट जर असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा नियरेस्ट स्विंग लो आणि नियरेस्ट स्विंग हाय मार्क करावा लागेल. जर बिअरिश मार्केट असेल तर तुम्हाला नियरेस्ट स्विंग हाय ते नियरेस्ट स्विंग लो या ठिकाणी तुम्हाला ओ टी ई मार्क करावं लागेल. पण एवढं लक्षात ठेवण्यापेक्षा मी तुम्हाला सिम्पल आयडिया सांगतो. तुम्ही चार्टवर ओ टी ई मार्क करताना लेफ्टकडून राईटकडे मार्क करा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या शॉर्ट्स किंवा लाँग तुमच्या मार्केटनुसार तुम्हाला ओ टी ई झोन सापडेल. चला तर मग आपण चार्टवर पाहूया ट्रेड आयडेंटिफाय कसा करायचा, स्विंग रेंज कशी आयडेंटिफाय करायची, त्यानंतर फिबोनाचीचे सेटिंग करून लेवल कशा मार्क करायच्या आणि एकदम लेवल मार्क केल्यानंतर ओ टी ई मार्क केल्यानंतर लाँग किंवा शॉर्ट ट्रेड कसं करू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुमचा प्लॅन कसा एक्झिक्यूट करू शकता.
आता आपण चार्टवर पाहूयात की ओ टी ई कसं मार्क करायचं ते. मी टे ट्रेडिंग व्ह्यूवर मी एक चार्ट ओपन केलेला आहे. यामध्ये हा बिटकॉईनचा चार्ट आहे. यामध्ये आपण आता स्विंग हाय ते स्विंग लो मार्क केलेला आहे. यापूर्वी मी तुम्हाला आपल्या फिबचे सेटिंग दाखवतो. फिबमध्ये तुम्हाला सगळ्या लेवल्स हाईड करायच्या आहेत आणि फक्त zero point five zero zero point seven zero five zero point seven zero seven nine one आणि वन. फिबमध्ये तुम्हाला zero zero point five zero point seven zero five zero point seven nine one आणि वन ह्या लेवल मार्क करायच्या आहेत. बाकीचे लेवल हाईड करून ठेवायच्या आणि त्यानंतर ओके करायचं. आणि मी जी तुम्हाला ट्रिक सांगितली त्यानुसार तुम्ही फिब मार्क करताना लेफ्ट टू राईट मार्क करायचं, ज्यामुळे तुम्हाला ट्रेड आयडेंटिफिकेशन करायला हेल्प होईल. आता आता मी तुम्हाला फिब मार्क करून दाखवणार आहे. हा आपला नियरेस्ट स्विंग आहे आणि हा आपला नियरेस्ट स्विंग लो आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हा ट्रेंड बिअरिश आहे, त्यामुळे तुम्ही या इथे असा तुमचा ट्रेड प्लॅन करू शकता. यामध्ये zero point seven nine zero point seven zero five हा जो झोन आहे हा तुमचा ऑप्टिमल ट्रेड एंट्री देणारा झोन आहे. या या प्राईजमध्ये या रेंजमध्ये जेव्हा प्राईज येईल तेव्हा तुम्ही या झोनमध्ये जेव्हा प्राईज येईल तेव्हा तुम्ही ट्रेड घेऊ शकता. आणि तुमचा एस एल जर तुम्ही शॉर्ट्स करत असाल तर तुमचा हायर लेवलच्या वर एक दोन पॉईंटनी तुमचा एस एल राहील आणि तुमचा टार्गेट आणि तुमचे टार्गेट लोअर लेवलला राहील. त्या पद्धतीने आपण अजून एक एक्झाम्पल पाहणार आहोत. युरो यू एस डीचा चार्ट आहे. यावर आपण आता स्विंग हायपासून स्विंग लो मार्क करणार आहोत. तर यानुसार आपल्याला सगळ्यात आपल्याला स्विंग प्रॉपर स्विंग हाय आणि प्रॉपर स्विंग लो घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण शॉर्ट्सची पोझिशन मार्क करणार आहोत. इथं आपलं टार्गेट इथलं इथे आपलं एस एल राहील आणि इथे आपलं टार्गेट राहील.
याप्रमाणे तुम्ही तुमचा ट्रेड प्लॅन करू शकता. जेव्हा प्राईस जेव्हा प्राईस तुमच्या बाईंग झोन म्हणजे ओ टी ईमध्ये येईल, टॅप करेल, तेव्हा तुमचा ट्रेड एक्झिक्यूट होईल. आणि तुम्ही इथं पाहू शकता तुम्हाला या ट्रेडमध्ये टू ॲज अ तुम्हाला या ट्रेडमध्ये risk reward ratio two point eighty सिक्सचा आहे. आपण अजून एक चार्ट पाहूया. इथं पण तुम्ही पाहू शकता. फक्त तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, लक्षात ठेवायची आहे की जिथं तुम्ही स्विंग हाय मार्क करता आणि स्विंग लो, त्याच्यानंतर तुम्हाला त्या कॅन्डल, ज्या कॅन्डलला तुमची फिब मार्क झालेली आहे, ज्या दोन कॅन्डल त्याच्या पुढे तुम्हाला ट्रेड करायचं आहे, त्या त्या प्राईसच्या नंतर तुमची प्राईस ओ टी ई झोनमध्ये आलेली पाहिजे. तर आपण इथं लॉंग पोझिशन, मी जर इथं ट्रेड करत असतो तर मी इथे लॉंग पोझिशन अशी मार्क केली असती, हा माझा एस एल असता. आपण हे बाईंग साईडचं एक्झाम्पल पाहत आहे. हा माझा एस एल असता, हे माझं टार्गेट असतं आणि अजूनही मी या ट्रेडमध्ये बनलेलो असतो आणि माझा माझा ट्रेड सध्या प्रॉफिटमध्ये असता. इथं सध्या आपल्या ओ टी ई झोनमध्ये आलेली नाही आहे प्राईस, पण आपण याप्रमाणे असं मार्क करून ठेवू शकतो. इवन तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही असा अलर्टही लावू शकता. एक मिनिट, इथं क्लिक करून तुम्ही इथं अलर्टही लावू शकता, ज्याप्रमाणे तुम्हाला प्राईस क्रॉस प्राईस क्रॉस करताना तुम्हाला अलर्ट येईल तुमच्या मेलवर. असा तुम्ही अलर्टही लावू शकता आणि त्याप्रमाणे तुमचा ट्रेड प्लॅन करू शकता. मी तुम्हाला निफ्टी बँक निफ्टी दाखवत नाही आहे, कारण माझा मी बँक निफ्टी आणि निफ्टीवर ट्रेड करत आहे, त्यामुळे माझ्या ऑलरेडी काही लेवल मार्क केलेले आहेत, त्यामध्ये चेंजेस व्हायला नको म्हणून मी तुम्हाला दाखवत नाही आहे. पण तुम्ही पाहू शकता मी मी स्वतः निफ्टी आणि बँक निफ्टीवर निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये O T E based trading करतो.
पण तुम्ही ओ टी ईचा वापर कुठेही करू शकता. बॅ निफ्टी, बँक निफ्टी असू द्या, क्रिप्टो असू द्या किंवा फॉरेक्स असू द्या, तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही ओ टी ई मार्क करून तुमचा ट्रेड प्लॅन करू शकता. प्राईस अजून आपल्या झोनमध्ये आलेली नाही आहे बिटकॉईनची आणि आपण सध्या इथून ट्रेड प्लॅन करू शकतो. जर तुम्ही बिटकॉईनमध्ये असं ट्रेड केलं, त्याच्या खाली तुमचा एस एल ठेवला तर तुम्हाला इथेही टू पॉईंट थर्टी फोरचा रिस्क रिवॉर्ड भेटत आहे. ऑप्टिमल ट्रेड एंट्री मार्क करायचं तर पाहिलं, ऑप्टिमल ट्रेड एंट्रीचे आपण फायदेही पाहिले. ऑप्टिमल ट्रेड एंट्री चार्टमध्ये तुमचे तुमचा ट्रेड प्लॅन करायला कशा प्रकारे मदत करू शकते हेही पाहिलं. त्याशिवाय तुम्हाला ओ टीचे अजून काही फायदे सांगायचे म्हणलं तर ओ टी तुम्हाला ओव्हर ट्रेडिंगपासून वाचवू शकते. जर तुम्ही एकाच ट्रेडमध्ये ओ टी मार्क करून जर म्हणला तर ट्रेड तुमच्या फेवरमध्ये जरी गेला, फेवरमध्ये जात असेल तर तुम्हाला योग्य तो प्रॉफिट मिळवून तुम्ही बाहेर पडू शकता. तुम्ही ट्रेड घेतल्यानंतर मार्केट रिव्हर्स गेलं आणि ट्रेड तुमच्या अपोज जायला लागला तरी ओ टी तुम्हाला वेळीच ठराविक लॉस घेऊन ट्रेडमधून बाहेर पडायला मदत करते. त्याशिवाय ओ टी मार्क केल्यानंतर तुम्हाला तुमचा ट्रेड कोणत्या दिशेने चालला आहे, तुम्ही जसं प्लॅनिंग केलं आहे तसं तो एक्झिक्यूट होत आहे का हे तुम्हाला स्क्रीनवरच कळतं. तुम्ही तुमच्या कोणत्याही ट्रेडिंग स्टाईलमध्ये ओ टीचा वापर करून ट्रेडिंग नक्कीच सुधारू शकता. चुकीच्या ट्रेडमधून लवकर बाहेर पडण्यास ओ टी सारखा कोणतंही टूल हेल्प करत नाही. जर तुम्हाला असंच अजून I C T trading शिकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर तुमचे काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काही प्रॅक्टिकल उदाहरण आणि ट्रेड सेटअप बघणार आहोत. तोपर्यंत तुमच्या ट्रेडिंग स्टाईलमध्ये ओ टी ला इन्क्लूड करायला विसरू नका आणि असंच प्रॉफिट कमवत राहा. धन्यवाद.